नवनिर्वाचित उमेदवाराला सहा महिन्यांपेक्षा कमी कार्यकाल मिळणार असल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने बाळापूर पंचायत समितीच्या बटवाडी बुजुर्ग गावातील पोटनिवडणूक अवैध ठरवून रद्द करण्यात आल्याचा आदेश प्राप्त झाला आहे. बाळापूर पंचायत समितीचे सदस्य धनंजय दांदळे यांनी सदस्यपदाचा गेल्या दोन ते तीन महिन्यांपूर्वी राजीनामा दिला होता. रिक्त झालेल्या सदस्यपदांसाठी पोटनिवडणूक निवडणूक विभागाच्या वतीने जाहीर केली होती. तसेच निवडणूक घ्यायची असल्यास नवीन नवनिर्वाचित उमेदवाराला सहा महिने आणि त्यापेक्षा जास्त कार्यकाळ मिळणे बंधनकारक आहे. परंतु मतदारसंघात या तरतुदीचा उद्देश पूर्ण होत नाही. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या जानेवारीमध्ये घेणे अपेक्षित आहे. त्यामुळे पोटनिवडणुकीतील नवनिर्वाचित उमेदवाराला सहा महिन्यांपेक्षा कमी कार्यकाळ मिळतो. यासाठी खामखेड येथील उद्धव हागे यांनी बटवाडी बुजुर्ग गणातील पोटनिवडणुकीविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.